नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्युनियर क्लार्क भरतीसंबंधी जाहिरात पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. पहा, आजची जाहिरात आहे कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क, महिला सेवक पाहिजे. महिलेसाठी खास या ठिकाणी भरती निघालेले. जय मल्हार शिक्षण प्रसारक मंडळ, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर संचलित जय मल्हार विद्यालय. बघा, या ठिकाणी 100% अनुदानित संस्थेवर शासकीय नियमानुसार खालील पद भरणे आहे. बघा, अनुक्रमांक 1 आहे, पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक अर्थात ज्युनियर क्लर्क, महिलेसाठी राखीव आहे, पदसंख्या आहे 1 आणि प्रवर्ग आहे या ठिकाणी भरतीचा खुला अर्थात ओपन कॅटेगरीसाठी ही भरती आहे. शैक्षणिक अर्हता अर्थात क्वालिफिकेशन आहे बघा, कॉमर्स ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे, कॉमर्सचा पदवीधर, MSCIT संगणकाचं पूर्ण ज्ञान आवश्यक आहे, तसेच टॅली एक्सेलला प्राधान्य, प्रमाणपत्र आवश्यक आहे, टायपिंग 30 आणि मराठी टायपिंग 30 आणि इंग्रजी 40 आवश्यक आहे. वेतन श्रेणी शासन नियमानुसार देण्यात येईल. बघा, पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी पूर्ण अर्ज असेल, प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व झेरॉक्स साक्षांकित प्रती फोटोसह 7 एप्रिल 2025 रोजी वेळ सकाळी ठीक 11:30 वाजता जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, जय मल्हार विद्यालय रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्कसाठी महिलेसाठी राखीव भरती आहे. या क्लर्क भरतीसाठी आपण आवेदन करू शकता. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.